नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिवजयंती निमित्त प्रभात तारा अनाथाश्रममध्ये फळे वाटप. इंडस्ट्रीयल असोसिएशन बामनोली सांगली यांच्या वतीने शिवजन्मोत्सवानिमित्त प्रभात तारा अनाथाश्रम बामनोली येथे फळ वाटप करण्यात आले. याप्रसंगी स्वागत व प्रास्ताविक असोसिएशनचे व्हाईस चेअरमन सदाशिव मलगान यांनी केले. प्रमुख पाहुणे मराठा उद्योजक फाउंडेशनचे सांगली जिल्हा अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी असोसिएशनच्या उपक्रमाचे कौतुक केले व छत्रपती शिवाजी महाराज यांच्या कार्याविषयी माहिती दिली. याप्रसंगी असोसिएशनचे अध्यक्ष अनंत चिमड यांनी असोसिएशनतर्फे राबवल्या जाणाऱ्या विविध उपक्रमाची माहिती दिली. यावेळेला असोसिएशनचे संचालक बंडू घाडगे, सज्जाद पाकजादे, संजय गुंडपकर, अभिजित गुजर, सल्लागार जगन्नाथ माने, सचिन काटकर, कृष्णा व्हॅली चेंबरचे संचालक अरुण भगत, उद्योजक राहुल पाटील, चंद्रकांत घाडगे, शीतलनाथ अडमुठे, ऋषभ चिमड, अनाथ आश्रमच्या रेक्टर टायडा बॅकवूड उपस्थित होते. आभार असोसिएशनचे सेक्रेटरी संजय ढेंगळे यांनी मानले.